साहेबांच्या चळवळीत महार, महारातील हरिजन, चांभार आणि मांग असे अनेक लोक आले, पण चळवळीत ते टिकाव धरू शकले नाहीत. त्याला कारण असे आहे की सामाजिक कार्यापेक्षा त्यांना वैयक्तिक स्वार्थ अधिक मोलाचा आणि प्रिय वाटला. सत्तारूढ पक्षाने दाखविलेल्या क्षुल्लक प्रलोभनाला ते बळी पडले आणि सामाजिक उत्थानाच्या दलित चळवळीतून बाहेर फेकले जाऊन नेस्तनाबूत झाले. नमस्कार आणि सप्रेम जय भीम. डॉक्टर आंबेडकरांच्या सहवासात या डॉक्टर सविता भीमराव आंबेडकर लिखित पुस्तक वाचनाच्या 37व्या भागात आपणा सर्वांचे मनःपूर्वक स्वागत. मागील भागात आपण पाहिले 1952ची पहिली सार्वत्रिक निवडणूक. या भागात आपण पाहणार आहोत श्रेय उपटणारे खोटारडे काजरोळकर आणि अस्पृश्यातील कुऱ्हाडीचे दांडे. श्रेय उपटणारे खोटारडे काजरोळकर. या काजरोळकरांनी आणखी काही तारे तोडले आहेत. ते असे ठासून सांगत की डॉक्टर आंबेडकरांची घटना समितीवर वर्णी लावण्यासाठी त्यांनी प्रयत्न केले. संबंधित कागदपत्रे पाहता स्पष्टपणे असे दिसून येईल की काजरोळकरांचे हे विधान धादांत खोटे आणि केवळ श्रेय उपटण्यासाठीच केले आहे. जिज्ञासूंनी या संबंधीचा उच्चस्तरीय पत्रव्यवहार आणि इतर संदर्भ तपासून पाहिले तर सत्य आपोआपच स्पष्ट होईल. चरित्रकार चांगदेव खैरमोडे लिखित डॉक्टर आंबेडकर चरित्राच्या 8व्या खंडातील उतारे पान 198 ते 200, दुर्गादास संपादित सरदार वल्लभभाई पटेल पत्रव्यवहाराचा 5वा खंड. घटना समितीचे अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी तत्कालीन मुंबई राज्याचे मुख्यमंत्री बाळासाहेब खेर यांना 30 जून 1947 रोजी पाठविलेले पत्र. Apart from any other consideration, we have found Dr. Ambedkar's work both in Constituent Assembly and in the various committees to which he was appointed to such an order as to require that we should not be deprived of his services. As you know, he was elected from Bengal, and after the division of the province, he has ceased to be a member of the Constituent Assembly. I am anxious that he should attend the next session of the Constituent Assembly from the 14th July, and it is therefore necessary that he should be elected immediately. Sardar पटेलांनी मावळंकरांना लिहिलेले पत्र. Dr. Ambedkar's election requires earlier action, and as there is only one vacancy at present, we have asked him to send his form today. He has not been elected from Bengal, and all people here feel that his attitude has changed and he has been a useful member in the committee. परत पटेलांनी मावळंकरांना पाठविलेले दिनांक 3 जुलै 1947चे पत्र. तसेच स. का. पाटील यांना वल्लभभाईंनी 3 जुलै 1947ला पाठविलेले पत्र.
Dr. Ambedkar's nomination has been sent to PM. I hope there would be no contest and he would be returned unopposed so that he could come here on 14th. तसेच पटेलांनी CP Ramaswamy यांना 6/5/48 रोजी पाठविलेले पत्र. Ambedkar, I assure you we shall try to keep with us as long as possible. He may say things in order to defend his position, but I fully realize that he is and can be used to this country. ही सर्व कागदपत्रे व इतर संबंधित पत्रव्यवहार चाळला असता दिसून येईल की डॉक्टर राजेंद्र प्रसाद, सरदार पटेल व नेहरू यांनी आंबेडकरांचे नाव घटना समितीसाठी आधीच निश्चित केले होते. त्यामुळे काजरोळकरांसारख्या सामान्य वकूब असलेल्या व्यक्तीच्या प्रयत्नांची मुळी गरजच नव्हती. या संबंधातील कागदपत्रांचे हे जे संदर्भ दिले आहेत त्यात कुठेही काजरोळकरांचा संदर्भ किंवा नावाचा साधा उल्लेखही नाही. पण काजरोळकर मात्र स्वतःच आपली पाठ थोपटून घेत होते. ते केवळ आयते श्रेय उपटण्यासाठीच हे सिद्ध होते. मात्र या बाबतीत केवळ एवढेच सत्य आहे की डॉक्टर आंबेडकरांनी काँग्रेस श्रेष्ठींच्या विनंतीवरून जो नॉमिनेशन फॉर्म भरला त्यावर एक अनुमोदक म्हणून काजरोळकरांनी सही केली होती. पण केवळ अनुमोदक म्हणून सही केल्याचे निमित्त बाजूला ठेवून घटना समितीवर आंबेडकरांसाठी प्रयत्न केल्याचे ते धादांत खोटे सांगत राहिले. ते केवळ श्रेय उपटण्यासाठीच यात संदेह नाही. विशेष म्हणजे हा प्रचार त्यांनी डॉक्टर आंबेडकरांच्या महापरिनिर्वाणानंतरच 1956 नंतर सुरू केला होता, हे सुद्धा लक्षात ठेवले पाहिजे. काजरोळकरांची योग्यता. डॉक्टर आंबेडकरांच्या विरुद्ध नारायणराव काजरोळकरांची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर एका वर्तमानपत्रात एक अत्यंत बोलके, मोठे सूचक, अतिशय समर्पक आणि वस्तुनिष्ठ व्यंगचित्र प्रकाशित झाले होते. ते असे की डॉक्टर साहेब उभे असून त्यांच्या भव्य पायापाशी त्यांच्या बुटाच्या टाचेच्या उंची इतकी उंची असलेले काजरोळकर दाखविले होते. या व्यंगचित्रात काजरोळकरांचे यथार्थ वर्णन आणि योग्यता व्यंगचित्रकाराने दाखवून दिलेली आहे. त्यावर अधिक विस्ताराने लिहिण्याची किंवा भाष्य करण्याची अजिबात आवश्यकता नाही असे मला वाटते. उदार मनाचे डॉ.आंबेडकर. लोकसभा निवडणुकीचे निकाल जाहीर झाले त्यावेळी आम्ही दिल्लीला होतो. फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यात आम्ही मुंबईला आलो होतो. त्या दरम्यान आमचा मुक्काम सिद्धार्थ महाविद्यालय किंवा कुलाब्याचे जयराज हाऊस येथे असायचा. मुंबईला बहुधा पीपल्स एज्युकेशन सोसायटीची मीटिंग असावी, त्यासाठीच आम्ही तिथे आलो होतो. आमचा 3-4 दिवस मुक्काम होता. एके दिवशी नारायणराव काजरोळकर साहेबांना सिद्धार्थमध्ये भेटायला आले. कदाचित त्यांना समोर येण्यात अपराधीपणा म्हणा किंवा संकोच वाटत असावा असे मला वाटते, कारण ते संकोचानेच समोर आले.
त्यांना पाहताच साहेबांनी त्यांना अत्यंत आपुलकीने जवळ बोलावले. काजरोळकर आले आणि त्यांनी क्षणार्धात साहेबांच्या पायावर डोके ठेवले. साहेबांनी दोन्ही हातांनी त्यांना उठवले आणि शेजारी बसवून घेतले आणि निवडून आल्याबद्दल उदार मनाने त्यांचे अभिनंदन केले. आत्मीयतेने चौकशी केली. इतकेच नव्हे तर सांगितले की दिल्लीला नेहमी भेटत राहा, तसेच कसलेही मार्गदर्शन वा मदत लागली तर संकोच करू नका. माझ्या बंगल्याचे दार आपल्या लोकांसाठी सदैव उघडे असते. त्यानंतर दिल्लीला आमच्या बंगल्यावर काजरोळकर नेहमी येत असत. साहेब त्यांना सर्व प्रकारची सहायता आणि मार्गदर्शन करीत. काजरोळकरांबद्दल द्वेष वा आकस चुकूनही कधी त्यांच्या मनात आला नाही. काजरोळकरांकडे प्रतिस्पर्धी म्हणून साहेबांनी कधीही पाहिले नाही. साहेब सर्वार्थाने दलितांचे कैवारी होते आणि त्यांचे मन आकाशाहूनही विशाल होते. अस्पृश्यातील कुऱ्हाडीचे दांडे. डॉक्टर आंबेडकरांच्या चळवळीत महाराष्ट्रातून महारातील हरिजन काँग्रेसवासी मंडळी आणि महारेतरातील चांभार व मांग मंडळी यांनी कुऱ्हाडीचा दांडा गोतास काळ हीच भूमिका वठविली असे मोठ्या खेदाने म्हणावे लागेल आणि हे कटू सत्य आहे, याला इतिहास साक्षी आहे. साहेबांच्या चळवळीत महार, महारातील हरिजन, चांभार आणि मांग असे अनेक लोक आले, पण चळवळीत ते टिकाव धरू शकले नाहीत. त्याला कारण असे आहे की सामाजिक कार्यापेक्षा त्यांना वैयक्तिक स्वार्थ अधिक मोलाचा आणि प्रिय वाटला. सत्तारूढ पक्षाने दाखविलेल्या क्षुल्लक प्रलोभनाला ते बळी पडले आणि सामाजिक उत्थानाच्या दलित चळवळीतून बाहेर फेकले जाऊन नेस्तनाबूत झाले. डॉक्टर साहेबांच्या क्रांती लढ्याशी इमान न राखणाऱ्या लोकांचे आज इतिहासात नावही शिल्लक नाही. ब्रिटिशांनी फोडा आणि झोडा नीतीचा वापर करून भारतीय लोकात फूट पाडून या देशावर राज्य केले आणि भारतीयांना एकत्र येऊच दिले नाही असा टाहो फोडणाऱ्या काँग्रेसने नेमकी तीच ब्रिटिश नीती अस्पृश्यांसाठी वापरली. प्रलोभनाला बळी पडणारे हरिजन होतेच. प्रलोभन दाखवून फोडायचे. एकदा का फूट पडली म्हणजे त्या फुटीराला परत फुकटही पुसायचे नाही असा डाव असायचा. या संदर्भात शिवतरकर, गणेशाचार्य, दत्तोबा पवार, पी. बाळू, गणेश अक्काजी गवई, काजरोळकर, सकट जाधवपासून तर अगदी बाबू जगजीवन रामपर्यंत अशी अनेक उदाहरणं देता येतील. समस्त अस्पृश्यांना काँग्रेसने राजकीय धूर्तपणाने कधीही एकत्र येऊ दिले नाही. या दलित पुढाऱ्यांपैकी काही साहेबांच्या सानिध्यातील होते, पण लोभ आणि स्वार्थाने ते काँग्रेसमध्ये गेले. काही केवळ साहेबांना विरोधासाठी फक्त विरोध करण्यात व फटकून राहण्यातच धन्यता मानित, तर काहींनी उघडपणे काँग्रेसचीच सोबत करण्यात भाग्य मानले. पण त्यापैकी इतिहासात कोणाचे नाव अजरामर झाले? वस्तुस्थिती अशी आहे की हे महाभाग अस्पृश्यांचं तर सोडाच, पण आपल्या पोटजातीचंही भलं करू शकले नाहीत. त्यांनी आपला आणि आपल्या नात्या गोत्यांचा मात्र लाचारीने का होईना पण काही ना काही स्वार्थ जरूर साधला. पण दलित चळवळीचे मारेकरी म्हणून त्यांची इतिहासाने नाव नोंद केली आहे हे लक्षात घ्यायला पाहिजे.
डॉक्टर साहेबांच्या चळवळीत तन मन धनाने समर्पित झाला तो महाराष्ट्रातील बहुसंख्य महार समाज. गुजरात, उत्तर प्रदेश, बिहार, पंजाब, बंगाल, दक्षिणेकडून तमिळनाडू, कर्नाटक आणि आंध्र या राज्यांमधील अस्पृश्य समाज आणि सवर्णांपैकी CKP, Kayastha, Saraswat आणि काही ब्राह्मण मंडळी होय. हा इतिहास आहे. भारतातील समस्त अस्पृश्यांची भक्कम एकजूट जर झाली असती तर आज या देशाचे चित्र फारच वेगळे दिसले असते, यात मुळीच संदेह नाही. डॉक्टरांच्या चळवळीत वैयक्तिक हेतू आणि स्वार्थ यांना स्थान नव्हते. त्यामुळे त्या हेतूने जवळ आलेले लोक टिकून राहणे शक्यच नव्हते. 26 अलीपूर रोड, दिल्ली. 1942मध्ये साहेबांचा लॉर्ड वेवेल यांच्या एक्झिक्युटिव्ह काउन्सिलमध्ये मजूर मंत्री म्हणून समावेश झाला, तेव्हा ते दिल्लीतील 22 पृथ्वीराज रोड या सरकारी बंगल्यात राहत असत. त्यानंतर नेहरू मंत्रिमंडळात कायदेमंत्री असताना त्यांना 1 हॉर्डिंग्ज ॲव्हेन्यू हा सरकारी बंगला मिळालेला होता. याच बंगल्यात 15 एप्रिल 1948 रोजी दुपारी 2 वाजता डॉक्टर साहेबांशी माझा विवाह संपन्न झाला. पुढे सप्टेंबर 1951मध्ये साहेबांनी कायदेमंत्रीपदाचा राजीनामा दिला. त्यामुळे 1 हॉर्डिंग्ज ॲव्हेन्यू हा सरकारी बंगला आम्ही नोव्हेंबर अखेर सोडला. साहेबांनी जरी सप्टेंबरात राजीनामा दिला होता तरी त्यांच्याशी संबंधित विधेयकावरील सूचना वगैरे यांचं काम पूर्ण होईपर्यंत शिष्टाचार म्हणून मंत्रिमंडळात काम करण्याचे त्यांनी मान्य केले होते. मला वाटते दसऱ्याच्या सुट्टीपर्यंत ते मंत्रिमंडळात राहिले होते. मंत्रिपदाचा राजीनामा दिल्यानंतर 1 हॉर्डिंग्ज ॲव्हेन्यू हा सरकारी बंगला सोडणे क्रमप्राप्त होते. त्यानंतर आम्ही सिव्हिल लाईन्समधील 26 अलीपूर रोड या बंगल्यात राहावयास गेलो. सर्वसामान्यपणे लोकांचा असा गैरसमज होता की दिल्लीतील हा बंगला डॉक्टर साहेबांच्या मालकीचा होता, परंतु वस्तुस्थिती अशी आहे की डॉक्टर साहेबांच्या मालकीचा एकही बंगला दिल्लीत नव्हता आणि 26 अलीपूर रोडवर आम्ही भाड्याने राहत होतो. तो बंगला सिरोहीच्या महाराजांच्या मालकीचा होता. साहेबांच्या महापरिनिर्वाणानंतर हा बंगला कशा परिस्थितीत खाली केला गेला याचा संक्षिप्त इतिहास पुढे योग्य त्या ठिकाणी येणारच आहे. साहेबांनी राजीनामा दिल्यापासून त्यांच्या महापरिनिर्वाणापर्यंत आमचे वास्तव्य याच बंगल्यात होते. पुढील भागात पाहू राज्यसभेत डॉक्टर आंबेडकर. भेटू पुढील भागात.